बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या परंतु साधी कॅरी बॅग शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा कोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता नवीन कोमादत्तन त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध आणि पालीचं पाली करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मानते शेतकरी राजा जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मानते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी दाबून बसलेल्या साहेबांना सखारा माजराने बोलला अहो खुर्ची धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो आभार मनापासून आभार म्हणत मना माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशाला डाईट चालू त्यात गोड खाल्लेला खडी साखर चालणारा डाईट मध्ये टेबला खालचा नोटा खाना बसाल का आणि फुल्ल झालेल्या डेरी मध्ये अजून खायची ताकद असाल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात गेला लागला फाईल मंजुरी दिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा नाही पण माहित शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हक्त ठेवणार नाही ठरलेला हक्त ठेवणार नाही चालतरी चालतरी आठवणीने आणून आहे काही हरकत नाही महोदय चालताय चालतय चालतय काही अरे तुला तर माहितीये आपल्या सईशिवार फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहितीये आपल्या सईशी वार फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपायाना पटकन झाला पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन अवस्था अशी, अशी सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बयाबापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला ना नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच ना माझ्या बापाची प्रेम का आणि अपुरी राहिली ना साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम का आणि अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का जगाला से करतो मित्रांनो सचिन पूर्ण पूर्ण केले त्याला तो भारतरत्न तर सोडाच सो, साधं गुलाबाचं सो फुल कोणी दिलं मग मला इतकेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट मित्रांनो क्रमांक दिला जात शे, हो, अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले सर आज माझा शेतकरी बापाला विचारत सुद्धा नाही सर कांदा लावणी पासून कांदा निलनी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली